चाटू गिरी करणाऱ्यांनी हद्द पार केली. महाराष्ट्राने नेहमीच गुजरातला लहान भाऊ समजले आहे. त्यामध्ये कधीच वादविवाद झाला नाही. पण गुजराती हिंदुस्थानच्या सत्तेवर बसले, त्यांना मतलबाचे धुमारे फुटले. त्यांनी महाराष्ट्रात चाळण लावून उद्योग पळविले. शेवटी महाराष्ट्राचे सिरकाण करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस फोडले. पुन्हा त्या लाळघोट्या फुटीरांकडून पुण्यासारख्या उद्योग व शैक्षणिक नगरीत जय गुजरातचे नारे डंके की चोट पर वदवून घेतले. अशा नालायक मंडळींना महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही. ही मंडळी ठाकरेंवर आरोप करून बाहेर पडली, पण आज जगजाहीर होत आहे की स्वतःची भ्रष्टाचारी प्रकरणे उघडी पडल्याने मातोश्रीवर भलते सलते आरोप करून ते मोकळे झाले. त्यामुळे आका अधिकच प्रसन्न होत आहे, कारण त्या आकांना मातोश्रीवरच कमरेत वाकायला लागले होते. ठाकरे नावाचा करिश्मा जगामध्ये चालतो. पाकला धडकी भरली होती, मात्र असल्या करामतींनी पुन्हा ठाकरेंचा गवगवा होत आहे. ठाकरेंवर आरोप करणाऱ्यांच्या डोक्यात मेंदू असायला हवा. यांच्या डोक्यामध्ये मेंदू आहे काय? मित्र, कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.